नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे मस्त अशी फणस पोळी बघत आहे. ही फणस पोळी बघा किती मस्त अशी याची घडी झालेली आहे. अगदी चपातीच्या घडीप्रमाणे याची घडी झाली. अशी फणस पोळी आज कशी बनवायची हे आपण इथे बघूया. त्यासाठी इथे आपण फणस घेतलेला आहे. फणस हा कसा तोडायचा, साफ कसा करायचा, कसा कट करायचा याची मी रेसिपीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन नक्की बघा. इथे एक डबा भरेल एवढे आपले हे फणस निघालेले आहेत, गरे निघालेले आहेत. आता या गऱ्यांमधला जी बी असते ती काढून घ्यायची आणि त्याच्यावरची जी शिरा असतात त्यासुद्धा काढून घ्यायच्या आणि पूर्ण ते गरे मोकळे करायचे. आता हे जे गरे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ठे टाकायचेत आपल्याला. आणि या ज्या बिया आहेत याची उकडून तुम्ही भाजी करू शकता किंवा नुसत्याच उकडूनसुद्धा त्या मीठ टाकून उकडल्या तर खूप छान लागतात आणि याची भाजीसुद्धा छान लागते. आता हे गरे जे आहेत यामध्ये आपण एक वाटी भरेल एवढं साखर टाकले, कारण जो हा फणस आहे, गरे आहेत ते जरा गोडाला कमी आहेत म्हणून मी यात थोडी साखर जास्त टाकले. तुमचे जर गरे हे जास्त गोड असतील तर त्या अंदाजाने तुम्ही साखर टाका. आता हे असं बॅटर आपल्याला मस्त असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर हे आपण करून घेतलं आहे. आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला हे जे बॅटर आपण बनवलं आहे ते टाकायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं आपल्याला ते बॅटर चांगलं स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. हाताने हलवत राहायचं, नाहीतर खाली लागून जातं, म्हणून थोडंसं हलवत राहायचं. आणि एका बाजूला आपण ताटांना तूप लावून घेतलं आहे. इथे तूप लावताना कंजूसी नाही करायची, जेवढं तुम्ही तूप चांगलं लावाल तेवढी तुमची फळ फणस पोळी ही चांगली निघेल. आता हे ताटांना तूप लावून घेतलं आहे, तोपर्यंत आपली जे बॅटर झाले आपण पॅनमध्ये टाकलं आहे ते बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. आता ते बॅटरसुद्धा आपण या ताटांवरती काढून घेऊ. एक पाच ते सात मिनटामधले आपलं बॅटर तयार होतं. आपण जेव्हा मोठा फणस आणतो तेव्हा पूर्ण फणस तर आपण खात नाही, जेमतेम चार पाच असे गरे खाल्ले की आपलं मन भरतं. आणि मग हे उरलेले गरे काय करायचे तर त्याची अशी फणस पोळी बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता. ही फणस पोळी जी आहे ती बाहेर दोन तीन महिने टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर एक वर्षभर तुम्ही ही फणस पोळी खाऊ शकता. आता हे बघा, आपलं हे बॅटर चांगलं सुकलं आहे, यातलं बरंचसं पाणी हे निघून गेलं आहे आणि हे जे बॅटर आहे हे आपण ताटांवरती पसरून घ्यायचं, एकसारखं पसरायचं. जर तुम्ही एकदम पातळ पसरलं तर ती फणस पोळी नीट निघत नाही आणि जर जाड पसरलं तर ती फणस पोळी चांग पटकन सुकत नाही. त्यामुळे मीडियम प्रमाणात हे पसरायचं. अगदी पोळी जशी करतो त्या प्रमाणात सारखं आपण इथे पसरून घेतलं आहे, कारण सुकल्यावरती ही फणस पोळी एकदम पातळ होते. आता हे दोन्ही ताटामध्ये आपण सारखं असं पसरून घेऊ आणि उन्हामध्ये दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये हे वाळवायचं.
आणि आपली फणस पोळी तयार होते. आता हे बघा, आपण दोन्ही ताटांमध्ये पसरवून घेतलाय आणि ही ताटं आपण आता उन्हामध्ये नेऊन ठेवायची. दोन ते तीन दिवस उन्हामध्ये ही कडक वाळवायची आणि वाळल्यावर वाळवल्यावर तुम्हाला हे जे ताट दाखवत आहे मी, आता हे बघा, आपण तूप लावल्यामुळे ही ताट अलगद निघते आणि ही मस्त अशी फणस पोळी आपली इथे तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अगदी हातावरती चपातीसारखी ही आपली फणस पोळी तयार झालेली आहे. तर ही आपण वर्षभर आता खाऊ शकतो. याचे तुकडे करून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायची. हे बघा, चपातीची जशी घडी पडते त्याप्रमाणेच आपली ही फणस पोळी झालेली आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर या फणस पोळीची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you.